नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मुलींनी दिली वडिलांच्या पार्थिवाला मुखाग्नी. पुरातन रूढींना बगल देत क्रांतिकारी बदल घडविण्याचा स्तुत्य प्रयत्न. लाखांदूर तालुक्यातील प्रकार. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्या व्यक्तीचे पार्थिव अंत्यविधीच्या कार्यक्रमासाठी स्मशानभूमीत नेताना पुरुषांनीच खांदा देण्याची आणि प्रेताला मुखाग्नी देण्याची प्रथा भारतीय संस्कृतीत रुजली आहे. मात्र या प्रथेला बगल देत चक्क मुलींनी मृत वडिलांच्या प्रेताला मुखाग्नी दिली. हा एक खूप मोठा क्रांतिकारी बदल दिनांक 19 जानेवारी रोजी लाखांदूर तालुक्यातील मासड येथे मृतक प्रकाश श्रीराम माटे यांच्या थालिशा आणि डिंपल नामक विवाहित मुलींनी घडवून आणला. लाखांदूर तालुक्यातील मासड येथील प्रकाश श्रीराम माटे, वय 50 वर्षे, हे बांधकाम ठेकेदारीचे काम करायचे. मात्र मृत्यूच्या आठवडाभरापूर्वी त्यांना अस्वस्थ असल्याने त्यांच्यावर भंडारा येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होता. दरम्यान 19 जानेवारी रोजी भंडारा येथील खाजगी दवाखान्यात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पार्थिवावर अंत्यविधीचा कार्यक्रम येथीलच शिवमंदिर नाल्यावर दिनांक 19 जानेवारी रोजी नियोजित होता. मृत्यूची वार्ता गावात कळताच अंत्यविधीच्या कार्यक्रमाची तयारी सुरू झाली. गाव, परिसर तथा आप्तेष्टांनी येथे अंत्यविधीच्या कार्यक्रमासाठी हजेरी लावली. घरून अंत्यविधी स्थळी नेताना प्रकाश माटे यांच्या तिरडीला जावई, मावस भावांनी खांदा दिला, तर अंत्यविधी स्थळी वडिलांच्या पार्थिवाला चक्क थालिशा आणि डिंपल यांचेसह जवायांनी मुखाग्नी दिली. खरं तर पुरातन काळापासून चालत आलेल्या मृत्यूपश्चात मृतकाचे तिरडीला पुरुषांनी खांदा व पार्थिवाला मुखाग्नी देण्याच्या प्रथेला बगल देत संविधानिक नियमांच्या मार्गावर चालत एक मोठ्या क्रांतिकारी बदलाच्या दिशेने या मुलींनी एक पाऊल पुढे टाकले आहे. सध्या त्यांच्या या कृत्याची तालुक्यात सर्वत्र चर्चा सुरू आहे. प्रकाश माटे यांच्या मृत्यूपश्चात पत्नी, दोन विवाहित मुली आणि बराच मोठा आप्तपरिवार आहे. संविधानाने सर्वांना समान अधिकार दिले आहेत. यात महिलांना सुद्धा प्रत्येक गोष्टीत पुरुषांच्या बरोबरीने अधिकार मिळत आहेत. मात्र मृत्यूपश्चात पार्थिवाला खांदा किंवा मुखाग्नी देताना महिला क्वचितच पाहायला मिळतात. लाखांदूर तालुक्यातील मासड येथील थालिशा आणि डिंपल या दोन्ही मुलींनी वडिलांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी देत महिला पुरुष समानतेचा संविधानिक संदेश दिला आहे. याआधी सुद्धा तालुक्यातील सावरगाव येथे येथीलच अंगणवाडी मदतनीस तथा समता सैनिक दलाच्या कार्यकारिणीमध्ये सदस्यपदी सक्रिय असलेल्या 48 वर्षीय कुंता मंगेश बोरकर यांच्या तिरडीला 10 जून 2024 रोजी येथील समता सैनिक दलाच्या महिलांनी मानवंदना देत विसांब्यापर्यंत खांदा देऊन खूप मोठा क्रांतिकारी बदल घडवून आणण्याच्या दिशेने वाटचाल सुरू केली होती.